आदिवासी महिलांनी तयार केलेले आवळ्याचे लोणचे थेट जर्मनीला. नाशिक येथील महाराष्ट्र प्रबोधन सेवा मंडळ संचलित गौण वन उपज आधारित आदिवासी महिला उद्योजकता विकास प्रकल्प सुरगाणा अंतर्गत वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. यात प्रामुख्याने वनीकरण व फळबाग लागवड, परसबाग लागवडीसह वेगवेगळे उद्योजकता विकास प्रशिक्षण, जनजागृती कार्यक्रम, शासकीय योजना कॅम्प राबवले जातात. राशा येथील देवमोगरा ग्राम उद्योजकता समितीस प्रकल्पांतर्गत आवळा या वनोपजवर आधारित प्रशिक्षण दिले गेले होते. या समितीमार्फत महिलांनी आवळ्यापासून आवळा लोणचे, आवळा कँडी, मोरावळा हे पदार्थ तयार केले आहेत. जर्मनीतील किमॉन या विद्यार्थ्याने राशा या गावाला प्रत्यक्ष भेट देत गावातील प्रकल्पाविषयी माहिती समजून घेतली. आवळापासून केलेल्या विविध पदार्थांची चव घेतली. ते खूप आवडले म्हणून आवळा लोणचे समितीकडून विकत घेऊन परदेशात नेले. त्यांच्या मते बाहेरगावी कामाला जाण्यापेक्षा गावात राहून अनेक लघुउद्योग करू शकतो, आपली आर्थिक प्रगती करू शकतो. गावातील लोकांकडे काम करण्याची क्षमता जास्त आहे. आज आवळ्यासारखे वनोपज व्यवसाय चालू झाला आहे. मला वाटते भविष्यात तुम्ही अशा वेगवेगळे वनोपजवर खूप प्रगती कराल आणि असेच प्रयत्न करत राहा, असे सांगितले. महाराष्ट्र प्रबोधन सेवा मंडळाचे कर्मचारी पांडुरंग पाटील, यशवंत चौधरी, मनोहर गावित आणि राशा गावाचे समुदाय समन्वयक गुणवंती गावित, सरपंच सीताराम भोये आणि ग्रामस्थ यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. उलगुलान न्यूजसाठी संदीप धूम, नाशिक.